हाय हॅलो, शुभ सकाळ. तर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या नवीन मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. तर आज सकाळी ना मम्मीकडून मी निघाले होते हॉस्पिटलला जाण्यासाठी. तर पप्पांनी मम्मीला आणि मला हॉस्पिटलमध्ये सोडून दिलं, कारण की आज आहे ना कानाचं ऑपरेशन करायचं होतं. तर तिथे आहे ना मामा म्हणजे माझे मामा सासरे म्हणजे मिस्टरांचे मामा, ते आई दादा मिस्टर सगळेच आलेले होते हॉस्पिटलला. आणि त्यानंतर आहे ना मी तिथलं काही जास्त शूट मला काही घेता आलं नाही, कारण की मी ऑलरेडी अगोदर जास्त घाबरलेली होती. आणि त्यानंतर तिथे गेल्यावर मी नॉर्मल थोडंसं शूट घेतलं आणि त्यानंतर ऑपरेशन करून घरी गेल्यानंतर आहे ना
हॉस्पिटलमधून आल्यानंतर आहे ना मम्मीने मस्त खीर केली साबुदाण्याची. तर मला खायची नव्हते ना तिखट, त्यामुळे.
तर हॉस्पिटलमधून घरी आल्यानंतर आहे ना मी जरा वेळ दुपारी आराम केला. त्यानंतर मम्मी आणि वहिनी संध्याकाळच्या स्वयंपाकाला लागलेल्या होत्या. तर मम्मी इकडे मस्त पोळ्या करत होती. ऋषाली वहिनी अजून काही आलेल्या नव्हत्या. आणि इकडे अंकिता वहिनीना भाजीची तयारी करून भाजी पनीर भाजीचा मेनू होता आज त्यांचा. तर छान अशी इकडे पनीर भाजी करत होत्या त्या, पनीर वगैरे तळून घेतलेले होते. आणि आमच्या छोट्या मुलांचं काम मस्त चाललेलं होतं इकडे खेळायचं. तर अंशूही आज मस्त खेळत होती, तिनेही आज मला काही जास्त त्रास दिलेला नव्हता. तर तिला मी सांगितलं ना माझा कान दुखतोय, तर ती छान अशी मस्त खेळत होती. त्यानंतर मावशीन त्या पण आल्या मला भेटण्यासाठी, ताई मावशी, गीता मावशी आणि आजी पण आल्या. तर मम्मी पोळ्या करत होती, तर सगळेजण तिथेच बसले मग किचनमध्ये. आणि त्यानंतर मम्मीचा स्वयंपाक वगैरे झाला. मम्मी ना सोमवार होता तर महादेवांना नैवेद्य घेऊन गेली.
तू जेवायचं आहे? पप्पा ते जेवायला बसले इकडं मस्त सगळे पण. कार्तिकी हाय हाय.
<laughs> पप्पा ते जेवण करायला बसलेले होते, पण आम्ही नव्हतो बसलो, कारण की आम्ही नंतर बसणार होतो. मावशी येणार होती ना आज जेवण करायला, त्यामुळे मग आम्ही लेट बसणार होतो. आणि पप्पांना ड्युटीवर पण जायचं होतं, त्यामुळे मग ते लवकर बसले. आणि इकडे माझे हे काकांचे मामांचे मुलं आहेत, तर त्यांना काल ओवाळायचं राहून गेलेलं होतं, कारण की ते घरामध्ये नव्हते काल. तर त्यामुळे ना त्यांना ओवाळलंच नाही मी काल. मग म्हटलं मला उद्या सकाळी सकाळी घरी जायचं आहे, तर त्यामुळे मग मी त्यांना आहे ना संध्याकाळीच ओवाळून घेतलं. हा छोटा आहे ना, हा माझ्या मामांचा मुलगा आहे, सतीश मामाचा मुलगा तो, आणि कडेला बसलेला, असे दोन मुलं आहेत त्यांना. आणि मधले दोन जे आहे ना ते माझे काकांचे मुलं आहे. तर काकांना तीन मुलं आहे. तर एक तो आहे ना फेरीला गेलेला होता त्र्यंबकेश्वरला, त्यामुळे मग तो काही व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसला नाही. आणि इकडे कार्तिकी पण बसली होती ओवाळण्यासाठी. कार्तिकीला पण ओवाळायला खूप आवडतं ना, त्यामुळे तर मी आता सगळ्यांना ओवाळून घेतलं त्यांना. तर माझी तब्येत थोडीशी बरी नव्हती, म्हणजे कान दुखत होता, त्यामुळे मी फोटो वगैरे काही जास्त काढले नाही. साडी पण आहे ना सकाळी घातलेली, म्हणजे हॉस्पिटलवरून आल्यानंतर जी घातलेली होती ना तीच होती, मम्मीची होती साडी. मी साडी वगैरे काही चेंज नव्हती केली, कारण की ना कान जरा थोडंसं जास्त दुखायला लागला होता, त्यामुळे मग असं काही दुखत असलं की मनस्थिती बरोबर नसते माणसाची, त्यामुळे मग मी काहीच आवडलं नव्हतं. आणि मम्मीने ना आज माझ्या केसांना खूप असं चिळबिळीत तेल लावून दिलेलं होतं एकदम, कारण की कानाच्या कानाला आहे ना भुलीचं इंजेक्शन दिलं होतं, त्यामुळे डोकं खूप जास्त दुखत होतं. तर छान अशी मालिश करून दिली होती मम्मीने दुपारी केसांची, त्यामुळे तुम्हाला माझे केस एकदम काळेभोर आणि वेणी पण एकदम चापून चोपून रोजपेक्षा काहीतरी वेगळं वाटत असेल. तर इकडे ना हा माझ्या मावशीचा मुलगा आहे, गीता मावशीचा. तर तेही थांबलेली होती, मावशी होती ना दोन दिवस, तर त्यालाही ओवाळून घेतलं मी इथे. त्यानंतर मस्त पनीरची भाजी, वरण भात, शिरा, पोळी असा काही मेनू केलेला होता. तर मावशी, वहिनी, मम्मी आम्ही चौघे पण इकडे जेवण करायला बसलो. आणि जेवण झाल्यानंतर सगळ्यांच्या मस्त गप्पा चालल्या होत्या. तर मावशी, काका सगळेजण आलेले होते आणि गीता मावशीला घेण्यासाठी काका आलेले होते. गीता मावशी घरी निघालेली होती, तिला निघण्यासाठी उशीरच झालेला होता. काका न नऊ वाजता आलेले होते, नऊ सव्वा नऊला. तर सगळी फॅमिली एकत्र असली की घर छान असं भरलेलं वाटतं. तर मावशी गेल्यानंतर आहे ना थोडंसं सुनं सुनंच वाटत होतं. मलाही सकाळी घरी जायचं होतं, तर मी रात्री थांबणार होते आणि सकाळी घरी जाणार होते. तर मावशीही गेली होती आता, तर सगळे एक एक जण करून चाललेले होते सगळेजण.
हाय हॅलो गुड इव्हिनिंग. तर तुमचं स्वागत आहे आपल्या नवीन मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर कालचाच व्हिडिओ पुढे कंटिन्यू करते. तर मम्मीकडून आली मी, पण येतानाचं काही शूट घ्यायला मला जमलं नाही, तर शूट वगैरे काही घेतलेलं नाही आहे मी मम्मीकडचं. तर आज चतुर्थी ना, तर आज मी सकाळीच आली आहे, मुलांना शाळेत वगैरे काढून दिलं होतं आणि आज पण दुपारी आरामच केला. तर आत्ता मस्त जेवायला वरण भात, मेथीची भाजी, बटाट्याची भाजी असा काही स्वयंपाक केला आहे. आणि आज अंगारक संकष्ट चतुर्थी ना, तर आम्ही सगळे म्हणजे मी आणि जयाताई आम्ही दोघी गणपतीला चाललो आहे दर्शनासाठी. तर चला निघतोय आता. आणि मला काल तुमच्याशी बोलायचं होतं, पण जास्त बोलल्यानंतर कानाची ते कळ लागत होती, दुखत होतं, त्यामुळे मी व्हिडिओ पण काही जास्त शूट केला नाही आणि बोलले पण नाही. तर आज सांगते तुम्हाला की काल माझ्या कानाचं ऑपरेशन झालं. तर ऑपरेशन म्हणजे काही एवढा त्रास नाही झाला, वाटलं नॉर्मल, थोडं दुखतंय अजून पण. तर तुम्ही बघू शकता इथे पूर्ण पट्टी वगैरे लावलेली आहे. तर टाके पडलेले आहे दोन, तर दहा दिवस ठेवणार आहे. दवाखान्यामध्ये ठेवलं होतं दोन एक तास, त्यानंतर मग आहे ना घरी सोडलं. तर आता व्यवस्थित आहे, बरं पण वाटतंय. तर आता निघतोय आम्ही. तर चला.
तर आम्ही गणपतीच्या दर्शनाला गेल्यानंतर तिथे सोनी दिदी भेटली, म्हणजे माझ्या मावशीची मुलगी, तीही गणपतीच्या दर्शनाला आलेली होती. तर इकडे खूप अंगारक संकष्ट चतुर्थी होती, त्यामुळे गणपतीला खूप जास्त गर्दी होती. तर आम्ही दर्शन घेतलं, शिवने पण दर्शन घेतलं. त्यानंतर जवळच भैरवनाथांचं मंदिर आहे, तर तिथेही आम्ही दर्शन घेतलं. तर काल आहे ना खूप जास्त गर्दी होती मंदिरांमध्ये, लाईनच लागलेली होती. तर दर्शन झालेलं होतं आता आमचं. आणि आता आम्ही शनीचं दर्शन घ्यायला चाललेलो होतो. तर शनीचं दर्शन वगैरे घेतल्यानंतर तिथे जेवढे पण देव होते म्हणजे महादेव वगैरे सगळ्यांचं दर्शन घेतलं.
आमचं दर्शन झालं इथं मोठ्या गणपतीचं. चला आज मस्त स्टॉल लागले.
तर इकडे सगळे फुलांचे फुलं वगैरे सगळे वरतीच बसलेले होते, नारळ वगैरे विकणारे. आणि त्यानंतर आम्ही पेठेतल्या सिद्धेश्वर दे गणपतीच्या दर्शनाला गेलो. तर तिथेही खूप सगळी गर्दी होती. तर तिथे दर्शन वगैरे घेतलं आम्ही. तर छान असा उंदीर मामा आहे इथे, तर पितळाचाच उंदीर मामा आहे. तर छान आहे, मस्त आहे. अंशूला तर खूप आवडतो, पण अंशूला आम्ही काही दर्शनाला नेलेलं नव्हतं, कारण की मग सगळेच मागे लागलेले असते. शिवला नेलं होतं आज. तर तुमच्या सगळ्यांची कमेंट असती की तुम्ही कधी शिवला नेती नाही, तर आज शिवला नेलेलं होतं आमच्यासोबत. तर जयाताईंनी दर्शन घेतलं, त्यानंतर मीही दर्शन घेतलं. आणि दर्शन घेतल्यानंतर आम्हाला आहे ना देवाच्या प्रसादासाठी लाडू घेऊन जायचे होते बुंदीचे. तर म्हटलं आम्ही ना मग सगळ्यांचं सगळ्या देवांचे दर्शन घेतले. गणपतींना दोन गणपतींना गेलो होतो, मोठा गणपती आणि सिद्धेश्वर. तर त्या दोन्ही गणपतींचे दर्शन घेतल्यानंतर आहे ना मग आम्ही ना जाताना बुंदीचे लाडू घेतले गणपती बाप्पाच्या मो नैवेद्यासाठी. तर आज काही मोदक केलेले नव्हते, कारण की माझीही तब्येत काही बरोबर नव्हती, त्यामुळे मग जास्त काही मोदक वगैरे केलेले नव्हते. आणि इकडे परत महादेवांची पिंड वगैरे होती याही मंदिरात. घरी आल्यानंतर आरती केली, देवाला नैवेद्य दाखवला आणि चंद्र सव्वा नऊला होता, तर आम्ही सव्वा नऊच्या पुढेच उपवास सोडला काल. आणि इकडे सगळा स्वयंपाक पण झालेला होता, जेवायला घेतलं. तर आजचा व्हिडिओ इथे संपवतोय. तर तुम्हाला कसा वाटला आजचा व्हिडिओ ते कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करा. उद्या पुन्हा भेटू नवीन व्हिडिओ, तोपर्यंत बाय बाय.